Surprise.
Welcome back to my vlog. तर आज मी माझ्या पप्पांना गाडी शिकवणार आहे. हे पप्पा आहेत आणि पप्पांनी खूप दिवसानंतर गाडी हातामध्ये घेतली आहे. ते कशी पण गाडी चालवत आहे, पण मी आज त्यांना गाडी चालवणं शिकवणारच आहे.
Bye bye, tata, good bye, गया.
आता आम्हाला तिकडे जायचंय. थांबा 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 हो, थांबा ना, मला बसू द्या ना. बसू का? बसू द्या ना, बसू द्या. मी बसते, चालवता येईल बरोबर. चालवा, मी हात देते ना बरोबर. त्या साईडने जायचं आपल्याला. हळूहळू घ्या. हा थांबा, इकडच्या गाड्या बघा. इंडिकेटर नाही लावा लागत तुम्ही. चला चला आता घ्या, हळूहळू घ्या, हळूहळू हळूहळू घ्या. हा थांब थांबा ताई, पप्पा नवीन आहे, हेवी ड्रायव्हर. हळूहळू.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
आता इकडे इकडे सरळ, इथून सरळ सरळ घ्या इकडनं. तुमचं सरळ पण लय वाकडं तिकडे.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
<laughs> तेव्हा ते अतुल डेअरी दिसतंय का? तिथं जायचंय. लय घाण गाडी चालवताय पप्पा. आम्ही ठोकूच आता कोणाला ना कोणाला आज. चला पटकन चला.
आता नको म्हणू.
लावा इथं गाडी. बस बस बस, एवढ्या वर घ्यायची गरज नाही, परत काढणं अवघड होईल. खाली घ्या, खाली घ्या जरा. अतुल डेअरी दूध घ्यायला आलो होतो आम्ही. खूप रिस्की काम केले बापाने. बस ना आता गाडी बंद करा. लावा स्टँड, लावा स्टँड, लावा ना. अहो ब्रेक दाबा, स्टँड लावा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
असं कोण स्टँड असं कोण स्टँड लावत? तर गाईस तुम्ही बघितलं असेल, माझ्या पप्पांनी फर्स्ट टाइम ड्रायव्हिंग केली आणि खूप भारी केली. चला शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. आता दूध वगैरे घेतलंय आणि पप्पा बघा आधीच गाडी काढून घेतली. गाडी काढताना पण एवढ्या अवकाळ केलंय ना त्यांनी. चला आता जाऊ पुढे. सगळे लोक तोंडाकडे बघतात. हळू हळू हळू.
खूप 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 म्हणजे खूप हेवी ड्रायव्हर आहे माझे पप्पा. बऱ्यापैकी ते आता चालवायचं शिकले. पण पप्पा, तुम्हाला गाडी कोण शिकवली? मी शिकवली मी.
पुढे टर्न मारायचा का?
पुढे का पुढचा टर्न पुढचा. आता दीपा दीदीला दूध वगैरे देते आणि पप्पांना परत नेते चक्करला कुठेतरी बाहेर. हे दूध घेऊन जाय.
अगं मला जायचंय.
हे पकड.
मला जायचंय.
हिचं असंच राहतं नेहमी, हिला इग्नोर करू. चला जाऊ मग. आयुष्य गाईज, पप्पाला येते गाडी माझ्या, खूप चांगली गाडी चालवत ती, पण जीवात जीव ठेवून मग त्यांच्या मागे बसायचं.
जीव हातात
जीव हातात घेऊन,
जीव हातात घेऊन गाडी
जीवात जीव घेऊन नाही, सॉरी, जीव हातात घेऊन गाडीच्या मागे बसावं लागतं. तर मला माझ्या पप्पांवर विश्वास आहे का? पप्पा काढू शकत नाही पप्पा मला कधी.
फिरव का?
इकडे चला, ह्या साईडला घ्या. त्याच्यामुळं विश्वास आहे म्हणून मी मागं बसली पप्पांच्या. हळू हळू हळू. यस, शिकले पप्पा गाडी. थांबा, मला घेऊन जा. तर गाईज, तुम्ही बघितलं, आता फायनली पप्पा गाडी शिकले माझी. गाईज, तो रिस्की काम भी कर लिया है मैंने. पप्पांची गाडी चालवणं बघा जरा. समोर लोक आले का ते घाबरून जातात डायरेक्ट. त्यांना असं वाटतं कुठं काय करू आणि काय नको करू आता. पण तरी पण ते खूप चांगली गाडी चालवत आहे. पप्पांनी चालवली फर्स्ट टाइम गाडी. काय पप्पा, याला सरळ घ्या आणि इकडे घ्या लेफ्टला. यो, इकडे घ्या, इकडे. हळू हळू हळू. गाडी आली का पप्पा डायरेक्ट स्ट्रेट घेऊन इकडे घ्या त्यांना. तर गाईज, फायनली आता परत आम्ही आमच्या घराकडे आलोय. हम्म, घर आलं. चला चला चला.
बस. मॅडम आमची वाटच बघत होती कधी घरी येतील असं. तर पप्पांना गाडी आली आहे आता, भरपूर छान गाडी चालवली त्यांनी. लावून द्या पप्पा इथे गाडी आणि स्टँड लावा ना एकदा परत. स्टँड लावून दाखवा बरं, कसं लावता स्टँड, कसं लावता ते बघा. आमचं स्टँड लावणं बघा, आम्ही स्टँड कसं लावतो. काय तिला तर नुसतं गाडी पाहिजे राहते बस, काहीच नको दुसरं.
मित्रांनो, काय
हा. पप्पा कसं वाटलं गाडी चालून?
गाडी चालवून भारी वाटलं.
आली का तुम्हाला गाडी चालवता मग?
थोडे थोडे मस्त वाटलं, खूप छान वाटलं.
हा ना, भीती किती वाटली की?
आता थोडं चालवायला थोडी लटपटली.
तर गाईज बऱ्यापैकी तर गाडी चांगलीच चालवली आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
सरप्राईज करा, सरप्राईज.
काय करा, सबस्क्राईब करा.